इथे मी एक बाऊल भरून कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. तर शेंगदाणे अगोदर आपण निवडून स्वच्छ करून घ्यायचे. बऱ्याच वेळा यामध्ये खराब झालेले शेंगदाणे देखील असतात, त्यामुळे ते अगोदर निवडून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे अगदी टपोऱ्या आकारातले शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण अशा प्रकारे ताटामध्ये एका ठिकाणी गोळा करून घेऊया. आता यामध्ये साधारण तीन ते चार चमचे इतके थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे या सर्व शेंगदाण्याला हे पाणी लावून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे आपल्याला फार जास्त देखील पाण्याचा वापर करायचा नाही. तर एवढ्या शेंगदाण्यासाठी साधारण तीन ते चार चमचे पाणी इतके पुरेसे होते. तर अशा प्रकारे सर्व शेंगदाण्याला हे पाणी व्यवस्थित लागले जाईल अशा प्रकारे ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे काय होते तर शेंगदाणे छान असे एकसारख्या रंगावर खमंग भाजले जातात आणि भाजल्यानंतर साल काढणे देखील अगदी सोयीचे होते. हाताने हलके चोळले असता देखील पटकन याची साल निघाली जाते. आता अशाच प्रकारे हे पाणी लावल्यानंतर साधारण चार ते पाच मिनिटे हे शेंगदाणे असेच ठेवून द्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर पहा, यामध्ये घातलेले पाणी पूर्णपणे असे या शेंगदाण्याला व्यवस्थित असे लागले जाते आणि शेंगदाण्याची साल हलकीशी आकसली देखील जाते. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि आता यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे जेणेकरून ते एका बाजूने करपणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे साधारण आठ ते नऊ मिनिटे मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी शेंगदाणे अशा प्रकारे कलत्याने हलवत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आता या शेंगदाणे छान असे चार ते पाच मिनिटानंतर रंग बदलू लागलेले आहेत आणि आता कढईमध्येच असताना देखील याची साल देखील आपोआप निघालेली तुम्हाला दिसत असेल. तर आता एकूण आठ मिनिटे झालेले आहेत आणि मंद आचेवर हे शेंगदाणे आता मी छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाण्याचा छान असा सुवास गरभर दरवळू लागलेला आहे. तर आता हे शेंगदाणे मी छान असे भाजले आहेत की नाही हे पाहण्यासाठी यातील मी एक शेंगदाणा उचलून घेते आहे आणि आता याची साल मी सहजपणे निघाली आहे की नाही हे पाहते आहे. तर पहा, अशा प्रकारे या शेंगदाण्याची साल देखील अगदी सहजपणे निघालेली आहे. म्हणजे आता हे शेंगदाणे छान असे भाजले आहेत. आता गॅस लगेचच बंद करावा आणि पाच मिनिटे हे शेंगदाणे या कढईमध्येच असेच ठेवून द्यायचे आणि कलत्याने एकसारखे हलवत पुन्हा ते छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. कारण कढई गरम आहे तोपर्यंतच हे शेंगदाणे छान असे आणखी खमंग भाजले जातात आणि यातील मॉइश्चर देखील पूर्णपणे निघून जाते आणि शेंगदाणे अगदी छान असे कुरकुरीत देखील होतात आणि याची साल देखील अगदी पटकन निघाली जाते. तर अशाच प्रकारे हे शेंगदाणे नंतर पाच मिनिटे कढईमध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत. पहा, अगदी हाताने हलके दाबले असता या शेंगदाण्याची साल देखील अगदी पटकन निघाली जाते. तर आता लगेचच आपण हे शेंगदाणे आहेत ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही येथे पाहू शकता की हे शेंगदाणे साल काढून पाहिले असता आतपर्यंत असे छान असे सोनेरी रंगावर भाजले गेलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा तासानंतर हे शेंगदाणे पूर्णपणे गार होतात. नंतर याची साल काढून घ्यायची आहे. तर पहा, हाताने अगदी हलकेच चोळले असता या शेंगदाण्याची साल अगदी सहजपणे निघत आहे आणि पूर्णपणे देखील निघत आहे. तर पहा, अशाच प्रकारे इथे मी हे सर्व शेंगदाण्याची साल काढून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे या सर्व शेंगदाण्याची साल देखील अगदी संपूर्णपणे निघालेली आहे. आता सेम त्याच बाउलमध्ये आपण अर्धा बाउल इतका गूळ घेणार आहोत. तर हा गूळ मी अगोदर थोडासा मऊ करून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भाजून साल काढलेल्या शेंगदाण्यापैकी निम्मे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि मिक्सरमधून अशा प्रकारे ते थोडेसे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत. लगेचच आता यामध्ये या अर्धा बाउल इतका आपण गूळ घेतला होता त्यातील निम्मा गूळ यामध्ये घालायचा आणि मिक्सरला पुन्हा एकदा ते फिरवून घ्यायचे आहे. फार बारीक वाटायचे नाही, तर अशा प्रकारे थोडेसे मोठाडच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. आणि रंग देखील पहा, अगदी याला सुरेख असा आलेला आहे. तर आता तयार केलेले हे मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीचे जे अर्धे उरवलेले आपण भाजून साल काढलेले शेंगदाणे होते ते देखील मिक्सरला गूळ घालून अशा प्रकारे वाटून घेतले आहे. तर दोन बॅचेस करून इथे मी हे गोड शेंगदाण्याचे मिश्रण तयार करून घेतले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तयार केलेले हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखे गोड होईल. तर तुम्ही येथे पाहू शकता या मिश्रणाला छान असे बाइंडिंग देखील आलेले आहे. यामध्ये आपल्याला अजिबात तूप किंवा पाण्याचा देखील वापर करायचा नाही. तर आता या मिश्रणाचे हव्या त्या आकारात आपण लाडू वळून घेणार आहोत. तर पहा, हाताने अगदी हलकेच प्रेस केले असता याचा छान असा लाडू गोल गरगरीत असा वळला जात आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या सर्व मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तयार केलेले हे लाडू उपवासासाठी किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी देखील तुम्ही देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि बनवायला सोपे असे हे गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत.